नमस्कार मंडळी, आज आपण मनावरती अधिराज्य करणाऱ्या चंद्र या ग्रहाचं रत्न मोती याच्याविषयी जाणून घेणार आहोत. चंद्रग्रहाचा अंमल मातृसुख, मन, यश, बुद्धी, वाहन सौख्य, चैनीच्या वस्तू, स्त्रिया, कीर्ती, काव्यकला, प्रेम इत्यादींवरती आहे. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय Jyotish Katta या माझ्या चॅनलवरून. आपण आत्तापर्यंत ज्योतिषशास्त्रातील विविध रंजक गोष्टींची माहिती देणारं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि हो, बाजूला दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून माझे नवीन येणारे व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकतील. ज्यांनी अगोदरच हे चॅनल सबस्क्राईब केलं आहे त्यांचे अगदी मनापासून आभार. चला तर मग आज आपण घेऊया मोती या रत्नाविषयीची माहिती. मोती हे एक प्राणीज रत्न आहे, त्यामध्ये कॅल्शियम हे मुख्य रासायनिक द्रव्य आहे. मोती समुद्रातील एका विशिष्ट शिंपल्यामध्ये तयार होतो. मोती हा गुळगुळीत, चमकदार, रुपेरी, सोनेरी, तांबूस आणि हो, काळ्या रंगात सुद्धा मिळतो बरं का. मोत्यांचे आकार सुद्धा अगदी वेगवेगळे असतात, काही ओबडधोबड तर काही एका बाजूने गोल आणि मागच्या बाजूने सपाट, तर काही पूर्णपणे गोल असून त्यावरती चरे पडल्यासारखे दिसतात. मोती इतर रत्नांपेक्षा जरा जास्तच मऊ म्हणजे मृदू असतो आणि त्यामुळे वापरात असताना कालांतराने हा झिजतो सुद्धा. व्यक्तिमत्व आणि व्यवसायाच्या दृष्टीने याचा उपयोग आता आपण पाहूया. मोती हा मन प्रसन्न ठेवतो आणि मन हा शरीराचा राजा आहे आणि राजा प्रसन्न झाल्यावर प्रजा जसा आनंद उत्सव साजरा करताना अगदी त्याचप्रमाणे मनाचं सहाय्य मिळालं की शरीराच्या कोणत्याही तक्रारी असू देतात त्या अगदी सहज नाहीशा होताना दिसतात. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचं कारक हे काही उगाच म्हटलेलं नाहीये आणि म्हणूनच मोती हे रत्न कुणीही वापरलं तरी अपाय मात्र होताना दिसत नाही. क्रिएटिव्हिटी, काव्य, लेखन, कला, कोल्ड्रिंक, आईस्क्रीम यांचा व्यापार करणारे तसेच फॅशन, इंटेरियर डिझायनर या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी मोती वापरून चांगला उपयोग करून घेता येतो. मोत्याचा औषधी गुणधर्म जर पाहिले ना तर त्यामध्ये असलेला जो गुलाबी रंग आहे हा उष्णता कमी करण्यासाठी तसेच शरीराची आणि मनाची पोषकता वाढवण्यासाठी चांगलीच मदत करतो. त्यामुळे आरोग्याच्या बाबतीमध्ये मोत्याचा उपयोग पोषणक्रिया, पाचनशक्ती, खाल्लेलं अन्न अंगी लागणं, मनस्थिती आनंदी उत्साही राहणं, उष्णतेचा शरीरामध्ये असलेला समतोल राखणं यासाठी चांगला होतो. आम्लपित्त, चिडचिडेपणा, अस्थिर मानसिक स्थिती, अंगावर उष्णतेमुळे येणारी पुरळ आणि गळवं, गॅस्ट्रिक अल्सर, रक्तन्यूनता, सतत मानसिक आणि शारीरिक थकवा येणं, शरीरातील उष्णता वाढल्यामुळे होणारे आजार, अंगामध्ये कडकी मुरणं या सगळ्या प्रकारच्या आजारामध्ये मोतीरत्न वापरून चांगलाच लाभ घेता येतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांचे आजार.
जसे गर्भपातापासून ते बाळंतपणापर्यंत आणि विशेषतः गर्भार स्त्रियांना तर गर्भवाढ निर्दोष होण्यासाठी व अनियमित व त्रासदायक मासिक धर्माच्या त्रासातून फायदा मिळवण्यासाठी मोतीरत्नाचा वापर स्त्रियांकरता अगदी विशेष ठरतो. ज्योतिषशास्त्रानुसार जन्मकुंडलीमध्ये चंद्र रवीबरोबर किंवा रवी ज्या स्थानात आहे त्या स्थानापासून पाचव्या स्थानापर्यंत चंद्र कुठेही असला तर तो क्षीण असतो. अशा व्यक्तींनी मोती वापरणं उत्तम. शिवाय वृश्चिक राशीच्या व्यक्ती आणि जन्मकुंडलीमध्ये 6व्या, 8व्या, 12व्या स्थानामध्ये चंद्र असेल, तसेच कुंडलीमध्ये चंद्र राहू, केतू, मंगळ, शनी, हर्षल या पापग्रहांबरोबर कोणत्याही स्थानामध्ये असला तर मोतीरत्न वापरणं विशेष फायद्याचं ठरतं. पण मंडळी, वरील नुसती माहिती ऐकून कुठलंही रत्न वापरण्यापूर्वी योग्य व्यक्तीकडून सल्ला घेऊनच ते वापरा, म्हणजे चांगलं ठरतं. मंडळी, ही होती चंद्रग्रहाचं रत्न मोती याची माहिती. पुढील भागामध्ये आपण व्यक्तिमत्व अगदी धडाकेबाज करणारं मंगळ ग्रहाचं रत्न म्हणजे पोवळं याची माहिती घेणार आहोत. पुन्हा भेटूया. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.